नमस्कार बालमित्र हो, आज आपण कोबीच्या भाजीची माहिती पाहणार आहोत. कोबीत भरपूर प्रमाणात खनिजे तसेच क, B1, B2 आणि अ ही जीवनसत्वे असतात. भाजी, कोशिंबीर, सॅलड व सूप या स्वरूपात तसेच उकडून व निर्जलीकरण करून तिचा विविध प्रकारे उपयोग करतात. गुरांच्या व कोंबड्यांच्या खाद्यातही तिचा उपयोग होतो. कोबीची पाने गोड, शीतल, मूत्रल व कृत्रिम कृमिनाशक आहेत. पोटदुखी, हगवण, त्वचा विकार, दमा व ताप यावरती गुणकारी आहेत. हिरड्यांच्या रोगावर कच्च्या पानांचे गळणे उपयुक्त ठरते. कोबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी हे फायदेशीर आहे. तसेच शरीराला व शोषण्यास मदत होते. रोगप्रतिकारशक्ती व्यतिरिक्त कोबी कोलेजन वाढवण्यासाठी देखील उपयुक्त आहे. फायबर आणि प्लांट भरपूर असल्याने कोबी खाल्ल्याने पचनास मदत होते. यामुळे चांगल्या बॅक्टेरियाची वाढ होण्यास मदत होते आणि शरीर इतर आवश्यक पोषक तत्वे देखील मिळतात. शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL कमी करण्यासाठी कोबी खाऊ शकता. पचन सुधारण्यासोबतच यामध्ये असलेले फायबर कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यातही देखील प्रभावशाली आहे. कोबीमध्ये व्हिटॅमिन के आढळते. हे शरीर निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे हाडे मजबूत होतात आणि रक्त गोठण्याची समस्या उद्भवत नाही. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.